शेवग्याच्या पानांचा लाडू तुम्ही कधी खाल्ला आहे का? आज आपण शेवग्यांच्या पानांपासून मस्त असा पौष्टिक आणि तितकाच रुचकर असा लाडू तयार करणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी एक जोडी शेवग्याची पानं घेतलेली आहेत. आता शेवग्याची पानं अशी डार्क कलरची जी असतील, जून असतील, ती मात्र घ्यायची नाही आहेत. इथे बघा, असे पोपटी कलरची जी पानं आहेत, कवळी पानं आहेत, तीच आपल्याला इथे वापरायची आहेत. तर आता आपण ही पानं जी आहेत ती चांगली साफ करून घेणार आहोत. इथे पानं जी आहेत ती आपण सुटी करून घेणार आहोत. आपल्याला देठ बाजूला करून टाकायचे आहेत आणि फक्त पानंच आपल्याला घ्यायची आहे त्याची. तर अशा पद्धतीने ही पानं मी काढून घेते. अशा पद्धतीने आपल्याला ही पानं काढून घ्यायची आहेत. आता इथे काही पानं मी काढून घेतलेली आहेत. आता यांना स्वच्छ 2 पाण्याने धुवून घ्यायचं आहे आपल्याला. तर इथे पाण्यामध्ये मी स्वच्छ ही धुवून घेते. धुवून ह्याला चाळणीमध्ये ठेवून द्यायचं 10 मिनिटं आणि यानंतर ह्याला एका स्वच्छ कॉटन कपड्यावर आपल्याला घरामध्ये सुकत ठेवायचं आहे. तर ही पानं आता आपण अशा स्वच्छ कपड्यावर चांगली पसरवून घेऊया आणि घरातच फॅनखाली आपल्याला हे सुकवून घ्यायचं आहे. फॅनखाली सुकवल्यामुळे काय होतं, ह्याचा रंग जो आहे तो तसाच राहतो, त्यामुळे आपण जी पावडर तयार करणार आहोत त्याला सुद्धा रंग छान येतो. उन्हामध्ये वाळवल्यानंतर त्याचा रंग कमी होतो. इथे ही पानं मी सुकवून घेतलेली आहेत, एकदम कोरडी झालेली आहेत. अशा पद्धतीने ही पानं सुकवून घ्यायची आणि यानंतर मिक्सरला ह्याची पावडर करून आपण घ्यायची आहे. ही पानं मी घरातच सुकवल्यामुळे ह्या पानांचा रंग खूप गडद आहे, तुम्ही पाहू शकता. इथे मस्त अशी ही पानं हिरवीगार राहिलेली आहेत, त्यामुळे उन्हामध्ये ही पानं ठेवू नका. आता ही सर्व पानं आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालू आणि ह्याची चांगली पावडर तयार करून घेऊ. शेवग्याच्या पानांचे भरपूर फायदे आहेत. भरपूर आजारांवर शेवग्याची पानं आपल्याला उपयोगी येतात, त्यामुळे हा बहुगुणी शेवगा आपण आपल्या आहारामध्ये समाविष्ट केला पाहिजे. इथे मी पावडर तयार करून घेतलेली आहे आणि चाळणीने ती आपण चाळून घेऊया. बघा ह्याला किती रंग छान आलेला आहे. तर असा गडद रंग येण्यासाठी पानं जी आहेत ती आपण घरातच सुकवून घ्यायची. आता ही पावडर मस्त अशी मोरिंग्याची पावडर तयार झालेली आहे. तर ही पावडर तुम्ही घरी करण्यापेक्षा विकत देखील तुम्हाला ही पावडर मिळते बाजारामध्ये. तर हे आपल्याकडे शेवगा जो आहे तो प्रत्येकाच्या दाराखाली असतोच, आपल्याला हे फुकट मिळतं म्हणून आपण घरीच तयार करायचं. तर इथे मी हे घरीच तयार केलेली आहे पावडर. आता यापासून आपण लाडू तयार करूया. चला तर मग इकडे 15 ते 20 काजू घेतलेले आहेत आणि यानंतर 4 वेलची घेतलेले आहेत. ह्याची आपण एक पावडर तयार करून घेऊ. काजूऐवजी तुम्ही दुसरे ड्रायफ्रूट्स पण वापरू शकता यामध्ये, तुम्हाला जितके हवे असतील तितके. पावडर तयार करून झाल्यानंतर ती बाजूला ठेवून देऊया. इथे अर्धा कप वितळलेलं तूप घ्यायचं आणि त्यातलं बरंचसं तूप आपण ह्या कढईमध्ये काढून घेऊया. 2-3 चमचे तूप आपण शिल्लक ठेवू.
तूप चांगलं गरम केल्यानंतर इथे मी घेतलेला आहे पाव कप रवा. रवा घेताना तो बारीक घ्यायचा, माझ्याकडे बारीक रवा नव्हता म्हणून मी मिक्सरला 2 वेळा फिरवून घेतलेला आहे. आता हा रवा चांगला मस्त असा भाजून घ्यायचा आहे तुपामध्ये. इथे बघा तुपामध्ये रवा छान आपल्याला भाजलेला आहे. आता यामध्येच आपल्याला घालायचं आहे गव्हाचं पीठ. इथे मी 1 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता हे पीठ देखील आपल्याला रव्यासोबतच भाजून घ्यायचं आहे. पिठाचा चांगला रंग बदलेपर्यंत छान असं हे पीठ सतत हलवत मध्यम आचेवर आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर इथे मी सतत हलवत हलवत हे पीठ भाजून घेणार आहे. आता हे पीठ बघा मी व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे. यामध्येच आता 2 चमचे मी इथे डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे. तुमच्याकडे ते नसेल तर सुका नारळ जो आहे तो सुद्धा किसून तुम्ही ह्यामध्ये घालू शकता. यामुळे लाडूला चव छान येते. त्यामुळे आता नारळ देखील आपण ह्या पिठाबरोबर भाजून घेतलेला आहे. सर्व पीठ व्यवस्थित भाजून झाल्यानंतर त्याचा रंग बदलल्यानंतर तो बाजूला करून ठेवलेला आहे. यानंतर 2 चमचे मी तूप घातलेलं आहे. तूप चांगलं गरम झालं की हे शेवग्याच्या पानांची जी पावडर आहे ती आपण ह्यामध्ये घातलेली आहे. तर पाव कपाला एखाद चमचा कमी आहे ही पावडर, इतकी पावडर मी घेतलेली आहे. आणि आता ह्याला सुद्धा आपल्याला चांगलं तुपामध्ये परतवून घ्यायचं आणि त्यानंतर हळूहळू ही आपल्या रव्यासोबतच भाजून घ्यायची आहे. भाजल्यानंतर ह्यामध्येच आपण ड्रायफ्रूट्सची पावडर केली होती ती सुद्धा ह्यामध्ये घालायची. गॅसची आच मात्र मंद ठेवलेली आहे मी आणि मंद आचेवर हे सर्व व्यवस्थित मी आता भाजून घेते आहे. हे सर्व भाजून झालेलं आहे. यानंतर ह्यामध्ये थोडंसं जायफळ मी किसून घालते आहे, कारण आपण गूळ वापरणार आहोत. तर तुम्ही गुळाऐवजी साखर देखील इथे वापरू शकता. गॅस बंद केलेला आहे आणि हे जे मिश्रण आहे ते आपण एका परातीमध्ये काढून घेऊ आणि बाजूला ठेवून देऊया. आता याच कढईमध्ये मी 0.75 कप गूळ घेतलेला आहे. गॅसची आच मंद आहे आणि 1 चमचा इथे मी पाणी वापरलेलं आहे. यामध्येच 1 चमचा शिल्लक राहिलेलं तूप देखील घातलेलं आहे. तूप तुम्ही तुमच्या हिशोबाने कमी देखील वापरू शकता. मी इथे अर्धा कप तूप वापरलेलं आहे. आता हेच आपल्याला व्यवस्थित गूळ जो आहे तो विरघळवून घ्यायचा आहे. गुळाचा आपल्याला पाक करायचा नाहीये, गुळाच्या गुठळ्या फक्त आपल्याला काढून टाकायच्या आहेत. गूळ फक्त आपल्याला विरघळवून घ्यायचा आहे. त्यामुळे मंद आचेवर मी हा गूळ विरघळवून घेते आणि एक हलकीशी उकळी आली की आपण हे गॅस बंद करून घेऊया. हलकीशी उकळी याला आलेली आहे, गॅस बंद करायचा. आता हा विरघळलेला गूळ जो आहे तो आपण ह्या मिश्रणात घालायचा. गरमच आहे हा, हवं तर थोडं थोडं करून घाला, कारण की गुळाचा अंदाज कधी कधी चुकतो. आता इथे चांगलं मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे.
हे आता जरी लुसलुशीत वाटलं तरीसुद्धा थंड झाल्यानंतर घट्ट होतं. तर उरलेला गूळ देखील मी घालून घेते आणि व्यवस्थित मिक्स करून घेते. त्यानंतर आपल्याला हे थंड करून घ्यायचं आहे, कारण गूळ आता खूप गरम आहे. आपलं मिश्रण जे होतं ते सुद्धा गरमच होतं, त्यामुळे एक 5-7 मिनटं आपल्याला याला थंड करून घ्यायचं. तर आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. आता गुळाऐवजी तुम्ही साखर पण इथे वापरू शकता. साखर वापरली तर मात्र लाडूची संख्या पण वाढते. तर इथे बघा 5-7 मिनटं मी ह्याला चांगलं थंड करून घेतलं आणि यानंतर ह्याला असं व्यवस्थित मोकळं करून घेतलं. मोकळं केल्यानंतर ह्याचे आपण आता लाडू तयार करायचे आहेत. चांगल्या ह्याच्या गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत सर्व. आणि आता हे लाडू जे आहेत ते आपण छोटे छोटेच तयार करणार आहोत, खूप मोठा लाडू तयार करायचा नाहीये. शेवग्याच्या पानांमध्ये प्रोटीन, कॅल्शियम, मॅग्नेशियम अशी भरपूर प्रकारची जीवनसत्व यामध्ये असतात, त्यामुळे ह्या पानांचं सेवन आपण नेहमी करायला पाहिजे. तर भाजी खायला आपल्याला तितकंसं आवडत नाही किंवा घरातील लहान मुलं भाजी खात नाहीत, त्यामुळे असे लाडू तुम्ही तयार करून त्यांना दिलेत तर ते आवडीने खातील, कारण ह्यामध्ये शेवग्याची पानं आहेत हे कळणार देखील नाही, कारण त्याला काही अशी चव नाही. हा लाडूसारखाच लाडू लागतो गोड. तर शेवग्याच्या पानांना असं काही कडू वगैरे अशी ती पानं नसतात, त्यामुळे लहान मुलं पण आवडीने खातील असा हा लाडू तयार होतो. तर इथे मी बघा व्यवस्थित हे लाडू तयार करून घेतलेले आहेत. एअरटाईट डब्यामध्ये तुम्ही ह्याला भरून ठेवू शकता. शेवग्याची पानं किती फायदेशीर आहेत, त्याचे फायदे काय आहेत हे यूट्यूबवर सर्च करून तुम्हाला अनेक व्हिडिओ दिसतील, ते व्हिडिओ तुम्ही पहा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल ही पानं किती उपयोगाची आहेत. तर इथे हा लाडू बघा मी तुम्हाला तोडून दाखवते, अगदी मस्त लाडू तयार होतो. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र बिलकुल विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.